आज प्राप्त झालेले सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. आपलं काय, आपलं BS नाही, असं नाही चालणार.
बैल नाही म्हणून स्वतःला जुंपून घेतो. ज्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय आत्महत्या होत आहेत, या संदर्भामध्ये चर्चा झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याशिवाय दुसरा कुठला प्रश्न महत्वाचा असू शकतो या सदनामध्ये? कारण महाराष्ट्र आता सर्वात जास्त शेतकऱ्यांचा आत्महत्या करणारे शेतकऱ्यांचं राज्य झालं आहे. रोज शेतकरी आत्महत्या करतोय. अध्यक्ष महोदय, मी स्थगन दिला, त्यामध्ये पात्र सुद्धा त्यांना करत नाही, अपात्र करून मदतीपासून वंचित ठेवला जात आहे. अध्यक्ष महोदय, रोज आम्ही शेतकऱ्याला मदत होत नाही आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून सांगून कर्जमाफी दिली जात नाही, परंतु उलट त्या लोणीकरासारखे माणसं शेतकऱ्याचा अवमान करतात. शेतकऱ्यांना वाटेल त्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय कुठल्या भाषेत आम्हाला बोलता येत नाही त्या शब्दाचा वापर करून नाही त्या पद्धतीनं त्याचा अवमान करण्याचं काम झालं आहे. कृषी मंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात. अध्यक्ष महोदय, हे राज्य शेतकऱ्यांचं राज्य, कृषीवर प्रधान राज्य आणि या राज्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असतील तर हे भूषणावं आहे का? शेतकऱ्यांच्या हमी भावाला शेतकऱ्यांचा माल खरेदी होत नाही. अध्यक्ष महोदय, 3,750 रुपयांनी सोयाबीन खरेदी केला गेला, 5,500च्या वर कापसाला भाव मिळाला नाही. ज्यावेळेस पीक निघतं त्यावेळेस ते सगळं त्यांचे भाव पाडले जातात. आम्ही 1.5 पट खर्चाच्या हमी भाव देऊ, पण आज जे लावलेला खर्च सुद्धा अध्यक्ष महोदय निघत नाही. म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जो स्थगन दिला आहे हा अत्यंत गंभीर विषय आहे. शेतकरी आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणात करताय. 767 प्रकरणं या वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येची आली. 3 महिन्यामध्ये जर या राज्यातील 767 शेतकरी आत्महत्या करत असतील तर राज्य कुणासाठी चाललंय? कुणासाठी राज्य करतायत? हे सरकार कुणासाठी काम करताय अध्यक्ष महोदय? आणि म्हणून मला माझी विनंती आहे, या प्रकरणापैकी जवळपास 200 प्रकरणं या ठिकाणी अपात्र केली, 194 प्रकरणाची चौकशी सुरू आहे. अध्यक्ष महोदय, या सरकारने दिलेल्या पॅकेजचं काय झालं तुम्हाला माहित आहे? अध्यक्ष महोदय, आपण सगळे जाणकार आहात. विदर्भातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा या जिल्ह्यामध्ये जानेवारी ते ऑगस्ट या 7.5 महिन्याच्या कालावधीमध्ये या शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये प्रचंड वाढ झाली. कशामुळे वाढ झाली?
शेतकऱ्यांना तुम्ही फसवून सत्तेमध्ये आला, शेतकऱ्यांची दिशाभूल केली, त्यांना सांगितलं तुमचा सातबारा कोरा करू, कर्जातून मुक्त करू, आणि त्यामध्ये आता सांगताय सरकारची ओरड आहे की आमच्याकडे पैसे नाही, सरकारची तिजोरी खाली आहे, इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायसाठी सरकारची तिजोरी आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायसाठी सरकारकडे पैसे नाहीत का? शक्ती मार्गाला दणक्यामध्ये 20,000 कोटी रुपये देऊ शकता, मग शेतकऱ्यांना आणि 1 लाख कोटीचा तुम्ही रस्ता बांधू शकता, तर मग शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी पैसे नाहीत. जोपर्यंत या सभागृहामध्ये ही चर्चा आता सुरू करावी अध्यक्ष महोदय, मी सत्तांची नोटीस दिली.
ठीक आहे, चला पुढे.
म्हणून आम्हाला विनंती आहे की शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात सरकारची भूमिका, समिती बिमिती जाऊ द्या, काय समितीने म्हणून होणार आहे? आणि अवकाळी पावसाचे पैसे दिले नाहीत, अवैध मामला गारपिटीचे पैसे दिले नाहीत, मागील वर्षीचे पैसे मिळाले शेतकऱ्याला, शेतकरी रोज आत्महत्या करतोय तरी सरकारला लाज वाटत नाही अध्यक्ष महोदय.
हे घेतोय ना आता औचित्य. ठीक आहे वडेट्टीवार साहेब, ठीक आहे, पुढे जाऊया आता.
आणि म्हणून ही चर्चा आम्हाला, आम्ही नोटीस दिली, आम्हाला चर्चा होऊ द्या.
चला औचित्याचे मुद्दे. श्री अमोल खताळ,
अध्यक्ष महोदय,
श्री अमोल खताळ,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी खालील महत्त्वाच्या विषयावर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे.
त्यांचं जाऊ दे ना, पुढे जाऊया. ते बोलायला उभे राहिले आहेत, ते बोलायला उभे राहिले आहेत. हो,
अध्यक्ष महोदय,
तुम्हाला मांडायची संधी दिली, आता काय पुढे पाहिजे?
अध्यक्ष महोदय, मी खालील महत्त्वाच्या
त्यांना मांडायची संधी दिली ना.
विषयावर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. अहिल्यानगर स्थित संगमनेर शहरातील.
एक मिनिट थांबा जरा. बोला भास्करराव, बोला भास्करराव, बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मला आपल्याला एक विनंती करायची आहे की विरोधी पक्षाचं महत्वाचं आयुध हा 97चा स्थगन प्रस्ताव आहे. अध्यक्ष महोदय, काही स्थगन प्रस्ताव हे आपण आपल्या दालनामध्ये नाकारू शकता, ही काय आपण नवीन प्रथा पाडलेली नाही, हे पूर्वीपासून आहे याची मला पूर्णपणे कल्पना आहे. परंतु सर्वसाधारणपणे अध्यक्ष महोदय, आम्ही ज्या वेळेला अशा पद्धतीचे स्थगन प्रस्ताव देतो त्यावेळेला साधारणपणे विधानसभा अधिनियम 97 अन्वये हे प्रस्ताव तुमचे त्या निकषामध्ये कसे बसत नाहीत हे आम्हाला आपण सुनावलं पाहिजे आणि आम्ही कसे बसतात हे आपल्याला किमान आम्ही सांगितलं. एक
त्याकरताच मी तुम्हाला संधी दिलेली, पण त्याच्या व्यतिरिक्त ते सर्व काही बोलले.
नाही, मी सांगतो ना, म्हणून मी सांगतो ना अध्यक्ष महोदय की हे 1900 हा जो 97चा प्रस्ताव जो आम्ही दिलेला आहे तो कसा निकषामध्ये बसतो अध्यक्ष महोदय. आज ज्या एका शेतकरी कुटुंबाचा माझे सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार यांनी उल्लेख केला, अध्यक्ष महोदय अधिवेशन सुरू आहे, अधिवेशन सुरू आहे.
ते 97 निकषाची पुस्तक.
अधिवेशन सुरू असताना लातूर जिल्ह्यातला एक शेतकरी, त्याचा स्वतःला बैल घेण्याची त्याची परिस्थिती नाही, खर्च करण्याची त्याची परिस्थिती नाही, अशा वेळेला ते जोत स्वतःच्या खांद्यावर त्यांनी घेतले अध्यक्ष महोदय, आपण पाहिलं असेल. आणि त्याची 70 वर्षाची पत्नी डोळ्यामध्ये पाणी आणून एक इभ्रतशीर, इज्जतशीर, एक महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं जी इभ्रत असलेली डोक्यावर पदर घेऊन ते जोत दादा हाकते, जरा बघा, ते जोत हाकते म्हणजे नवरा बैलाच्या जागी ते जुंपला गेलाय. सरकारची जबाबदारी नाही अध्यक्ष महोदय. अधिवेशन चालू असताना आम्ही सरकारकडून जबाब मागायचा नाही, कधी मागायचा? ज्या वेळेला एरवी सरकार वाटेल ते घोषणा करत असतं, पण अध्यक्ष महोदय, अधिवेशन चालू असताना अशा विषयावर तुम्ही चर्चा नाकारता, आमचं म्हणणंही ऐकून घेत नाही, नियमामध्ये हा प्रस्ताव कसा बसतो हेही तुम्ही ऐकून घेत नाही. कशाच्या जीवावर, कसल्या शेतकऱ्यांचं सरकार, कशाला शेतकऱ्यांची कडू आणतो या ठिकाणी? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझं स्पष्टपणे म्हणणं आहे की आम्ही दिलेला हा प्रस्ताव नियम 97 मध्ये तंतोतंत बसतोय, याची सर्वस्वी जबाबदारी सरकारवर आहे. अधिवेशन चालू आहे, सरकारचा डायरेक्ट संबंध या घटनेशी आहे, या आत्महत्यांशी संबंध सरकारचा डायरेक्ट संबंध आहे. म्हणून मी मेरिटवर न बोलता मी हा प्रस्ताव कसा या ठिकाणी मंजूर होऊ शकतो याच्यावर बोललोय.
ठीक आहे,
आणि म्हणून हा प्रस्ताव स्वीकारा, तात्काळ चर्चा सुरू करा, ही आमची मागणी आहे अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे, मला रुलिंग देऊ दे, मला रुलिंग देऊ दे. शेतकऱ्याची आत्महत्या या राज्यात जर होत असेल त्याच्यापेक्षा गंभीर दुसरा प्रश्न होऊ शकत नाही, याबद्दल दुमत नव्हे. परंतु असं होत असतानाही आपल्याकडे सभागृहाचं जेव्हा आपण कामकाज करतो तेव्हा ते कामकाज ह्या संविधानाने दिलेल्या अधिकारातनं घडलेल्या नियमाप्रमाणे होणं हे अपेक्षित आहे आणि अनिवार्य आहे. तसं असताना ज्या वेळेला या प्रश्नावरती सखोल चर्चा इतर माध्यमातून जेव्हा होऊ शकते, विरोधी पक्षाचा प्रस्ताव आपण परवाला उद्याला घेऊ शकतो, त्यात तुम्ही मांडा, मी पूर्ण दिवस ह्याच्यावरती चर्चा घेईन. चला, मी निकषात बसत नाही. पहिलीच आहे. अमोल खटाळ,
अध्यक्ष महोदय,
तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची असेल तर प्रस्ताव सादर करा, उद्या पूर्ण दिवस मी याच्यावरती चर्चा घेईन. बसा,
मी खालील महत्वाच्या विषयावर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे.
बोला.
काल अहिल्यानगर स्थित संगमनेर शहरातील अवैध कत्तलखाना संदर्भात 1 जुलै 2025 रोजी तारांकित प्रश्न क्रमांक 7461च्या संदर्भात खोटी व दिशाभूल करणारी माहिती संगमनेर शहर पोलीस तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडून देण्यात आली आहे. कालच्या प्रश्नामध्ये मी विचारलं होतं शहरात गोमांस विक्री होत असल्याबाबत, तर त्याबाबत जे स्थानिक पोलिसांकडून उत्तर आलं आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं का MPD अंतर्गत एकावर कारवाई करण्यात आली, परंतु अशी कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नसताना सुद्धा शासनाची, मुख्यमंत्री साहेबांची, गृहमंत्र्यांची दिशाभूल करणारी माहिती स्थानिक पोलिसांकडून देण्यात आली आहे.
ठीक आहे,
त्यामुळे अशी दिशाभूल माहिती ज्यांनी दिली त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई करणे अपेक्षित आहे. संगमनेरमध्ये मोठ्या प्रमाणात कत्तलखाने सुरू असून त्यामध्ये थातूर मातूर कारवाई करून प्रत्येक वेळेस पोलीस प्रशासन कत्तलखान्यांना पाठीशी घालण्याचा प्रकार करत असतं. संगमनेर शहरामध्ये विविध प्रकारे अवैध गुटखा असेल, मादक पदार्थ असेल, नशेची गोळी असेल, आपू, गांजा जवळपास सर्व महाविद्यालय शाळेच्या टपऱ्यांच्या आसपास तिथं विक्री होताना दिसत आहे. मटका सुद्धा ऑनलाईनकडे सुरू असल्यामुळं बेरोजगार तरुणांच्या तिथं मोठ्या संख्येने रांगा दिसत असतात. मोठ्या प्रमाणात गावठी दारू निर्मिती सुद्धा तिथे होत असते. त्यामुळं मला या माध्यमातून अध्यक्ष महोदय शंका आहे का तरुण पिढी नासवण्याचं एक षडयंत्र आहे. तरी माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे का ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती दिली आहे त्यांच्यावरती कठोर कारवाई करून त्यांचं निलंबन करावं.
ठीक आहे, चला दादा.
अध्यक्ष महोदय, सोमवारपासून अधिवेशन चाललेलं आहे. पहिला दिवस गेला, कालचा दुसरा दिवस गेला, परंतु आत्ता आपण बघितलं, ठीक आहे, स्थगन प्रस्ताव मांडायचा अधिकार विरोधी पक्षाला आहे, त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. परंतु जाणीवपूर्वक सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचे निर्णय घेत आहे, शेतकऱ्यांना मदत करत आहे, अडीअडचणी येत आहे त्याच्यातनं मार्ग काढत आहे. असं असताना आपण व्यवस्थितपणे सांगितलं की उद्या गुरुवारचा दिवस आहे, विरोधी पक्षाचा प्रस्ताव ते देऊ शकतात, दिवसभर चर्चा करण्याची आमची तयारी आहे. आम्ही पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी प्रेसमध्ये संपूर्ण राज्याला सांगितलं की आम्हाला कुठंही चर्चेत पळवाट काढायची नाही, चर्चा करायची आहे. अतिशय व्यवस्थितपणे प्रत्येकाची उत्तरं आमच्याकडे आहे, परंतु विरोधकांना जाणीवपूर्वक राजकारण करायचं आहे आणि शेतकऱ्यांचं नाव घेऊन ह्या राजकारण करण्याचा दुर्दैवी प्रयत्न करतात. आम्ही देखील शेतकरी आहे, आम्हालाही शेतकऱ्यांच्या प्रश्नाची कणव आहे, जाणीव आहे. काही गोष्टी एखाद दुसऱ्याच्याकडनं वेगळ्या प्रकारचं वक्तव्य झालं असेल त्याचं समर्थन कुणीच करणार नाही. शेतकरी हा लाखाचा पोशिंदा आहे, बळीराजा आहे, त्याच्याबद्दल सरकारचं दुमत असण्याचं अध्यक्ष महोदय काही कारण नाही. परंतु आपण बघताय आमची तयारी आज पण चर्चा करायची तयारी, उद्या पण चर्चा करायची तयारी आहे. पण हे अशा प्रकारचा एक ह्या सभागृहाच्या माध्यमातून राज्यातल्या लोकांच्या पुढं असा बाऊ करण्याचा प्रयत्न केला जातोय की हे शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बद्दलची चर्चा करू इच्छित नाही, हे पळवाट काढतात, असं कुठलंही नाही. महायुतीचं सरकार प्रत्येक विषयाच्या संदर्भात चर्चा करण्याची तयारी आहे आणि आपण सर्वोच्च पदावर बसलाय, आपण जे काही सांगितलेलं आहे तसं उद्या दिवसभर चर्चा या विषयाची त्यांनी घ्यावी, आम्ही त्याला उत्तर द्यायला तयार आहोत.
उद्या प्रस्ताव द्या, प्रस्ताव द्या उद्या. चला पुढे. सुनील शेळके,
अध्यक्ष महोदय,
सत्तारूढ पक्षही म्हणतोय चर्चा करा, त्यांची तयारी आहे, तर आता चर्चा घ्यायला हरकत नाही.
प्रस्ताव द्या, उद्या पूर्ण दिवस चर्चा घेतो, बसा.
नाही नाही, दिलाय ना आम्ही.
सुनील शेळके.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मावळ तालुक्यातील शेतकऱ्यांना इंद्रायणी भाताच्या बीजोत्पन्नाकरिता लागणाऱ्या बियाणांच्या उपलब्धतेबाबत मावळ तालुक्यातील इंद्रायणी भात ही एक प्रसिद्ध तांदळाची जात असून
निकषात बसत नाही. मी तयार नाही ना, मला ठरवू द्या, मला तर ठरवू द्या नियमाप्रमाणे.
ओ ओ अहो मी शेतकऱ्यांवरतीच बोलतोय ना अध्यक्ष महोदय, मी शेतकऱ्यांवरतीच बोलतोय, यांना थांबवा.
बास झालं, बसा आता.
ओ अध्यक्ष महोदय, अहो यांना थांबवा. अहो मी शेतकऱ्यांवरतीच बोलतोय ना.
नाही, एक मिनिट,
अहो का
एक मिनिट बसून द्या, मला बोलू द्या. बसा बसा. हे बघा, याबद्दल दुमत नाही की विरोधी पक्षाला आणि शासनाला दोघांनाही या विषयावरती गंभीर चर्चा करायची आहे, याबद्दल दुमत नाही. परंतु मला सभागृह नियमाप्रमाणे चालवायला लागणार आणि त्या नियमाचं इंटरप्रिटेशन करायचे अधिकार या चेअरचे असल्यामुळे माझी सर्व सदस्यांना विनंती आहे की या चेअरनी दिलेल्या डिरेक्शनचा आपण अवमान करू नये. उद्या आपण चर्चा करून आणू. चला बोला, शेळकेजी बोला.
अध्यक्ष महोदय, मावळ तालुक्यातील इंद्रायणी भात हे एक प्रसिद्ध तांदळाची जात असून तालुक्यातील मोठ्या प्रमाणावर इंद्रायणी भाताचे पीक घेतले जाते. जिल्हा अहिल्यानगर मौजे राहुरी येथे राज्यातील कृषी औद्योगिकरण व शेतकरी सक्षमीकरणासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना केली असून सदर विद्यापीठाच्या माध्यमातून बीज उत्पादन व बीज प्रक्रिया राबवणे, कलमे उपलब्ध करून देणे इत्यादी सुविधा पुरवल्या जात असते. मावळ तालुक्यातील भाताची गुणवत्ता व उत्पादकता वाढण्याकरिता मावळ कृषी संस्थेकडून, शेतकरी वर्गाकडून, महात्मा कृषी विद्यापीठाकडून उत्तम प्रतीच्या बियाणांची बीजोत्पादनाकरिता वारंवार मागणी होत असते, परंतु कृषी विद्यापीठाकडून या मागणीबाबत दुर्लक्ष होत आहे.
चला या
राज्यातील शेतकऱ्यांना उपेक्षित ठेवून राज्याबाहेर सदर बियांची विक्री केली जाते आणि ही बाब मी राज्य सरकारला निदर्शनास आणून देऊ इच्छितो.
उपाध्यक्ष.
याबाबत राज्य सरकारने योग्य ती कारवाई करावी.
चला.